क्रशरची धूळ आणि आवाजामुळे नागरिकांच्या जीवितास धोका, संबंधितांवर कारवाईची मागणी. dodamarg तालुक्यातील साटेली भेडशी मारियेवाडी येथील क्रशरच्या धुळीमुळे आणि आवाजामुळे नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला असून येथील झाडांवरही या धुळीचा परिणाम होत आहे. याबाबतचं वारंवार निवेदन देऊनही संबंधितांवर कोणतीच कारवाई केली जात नाही. उलट हे क्रशर चालक आमच्यावरच अरेरावी करत दमदाटी करत असल्याचा आरोप येथील माजी ग्रामपंचायत सदस्या जेनिफर मार्शल लोबो यांनी केला आहे. याबाबत तहसीलदारांनाही निवेदन देण्यात आलं आहे. आमच्या येथील ख्रिश्चन समाजावर दबाव टाकला जात असून संबंधितांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांच्या तर्फे सौ लोबो यांनी केली.
जेनिफर मार्शल लोबो, मी मारियावाडीतील ग्रामस्थ आणि माजी ग्रामपंचायत सदस्य या नात्याने बोलत आहे. अ, या अगोदर आम्ही या अ, वाडीत या जो क्रशर आहे बाजूला, त्याच्यामुळे आम्हाला वारंवार त्रास होतो असे आम्ही लेखी पत्र दिली होती. अ, दोन वर्ष अगोदर आमच्या इकडचे धर्मगुरू होते, त्यांनी पण तहसील ऑफिसमध्ये ग्रामपंचायतमध्ये पत्र दिली होती. तर त्यांनी आम्हाला या विषयी जो आमच्यावर अन्याय होत आहे त्यांना न्याय दिला नाही आहे. तसंच ही- त्या क्रशरच्या धुळीमुळे आमची झाडं पण खराब झालेली आहे. इकडे अं, पुढे जी घरं आहेत त्यांच्या घरात अक्षरशः पूर्ण धूळ अं, साठून डेली आम्ही जर साफसफाई करायला गेलो तर पूर्ण काळी काळी धूळ येते. तसंच अं, आम्ही जेव्हा या क्रशरच्या मालकांना सांगतो की आम्हाला या धुळीमुळे नाकातोंडात जाऊन आम्हाला त्रास होतो, तर ते ऐकत नाही. ते तुम्ही तुम्हाला पाहिजे ते करून घ्या या शब्दाने आम्हाला अ, टाळतात. तसेच आम्ही जेव्हा अ, ग्रामपंचायतमध्ये गेलो तेव्हा अ, सरपंच मॅडमने आमच्या तहसीलदारांना पत्र दिलं आहे आणि जेव्हा तहसीलशी ब- आमचं हे हे सुरू झालं बोलणं, तर तेव्हा ते ग- ग्रामपंचायतनी याच्यावर कारव कार्यवाही करावी असं आम्हाला सांगत आहे. तर अ, आमचा जो विशिष्ट समाज म्हणजे ख्रिश्चन समाज अ, इथे आहे त्याच्यावर हे लोक अन्याय करत आहे, आमच्यावर दबाव टाकत आहे असं मला वाटतं. पण हा अगदी चुकीचा अ, निर्णय आहे. अ, ह्यो जो आता क्रशर आता कोणीतरी इथे सांगून वाटतं बंद केलेला असेल. आम्ही या आवाज दोघांना अ, हे केलं होतं. हा आवाज अ, जो क्रशरचा आहे तो आम्हाला रात्रंदिवस सहन करावा लागतो. आम्ही अ, रात्री अ, झोपल्यानंतर तसे सकाळी हा क्रशरचा आवाज आम्हाला येत असतो. आणि ही बघा, ही सर्व धूळ आहे, त्याच्याने आम्ही कुठल्याही आजाराला बळी पडू शकतो.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.